श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा आपण तारक मंत्र म्हणणार आहोत अकरा वेळा. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निःशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त.
कितीदा दिला बोल त्याणीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्याणीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्याणीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ.
विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निःशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निःशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती.
निःशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्याणीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निःशंक हो निर्भय होय मना रे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्याणीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. निःशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्याणीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ.